नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आज ब्लॉग कोणता आहे किंवा कोणता व्हिडिओ आहे. तर इथे बघा, त्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल, हे आहे चिकन खिमा. तर आज आपण बुधवार स्पेशल चिकन खिमा बनवणार आहोत. तर तुम्ही आता बोलाल श्रावण चालू आहे, श्रावण वगैरे पाळला नाही आहे का? तर त्याचं कारण तुम्हाला पुढे सांगते, फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. तर ह्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. आता इथे बघा, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि भरपूर असा सारा कांदा घेतलेला आहे. बारीक चिरून कांदा घालायचा आहे, बघू शकता तुम्ही. कांदा असा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. कांदा चार ते पाच मिनिट कांदा भाजण्यासाठी लागतात. आणि रेसिपी आपली आहे आज अहोंच्या हातची, त्याचं कारणही तुम्हाला पुढे सांगते मी. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्ही श्रावण वगैरे पाळलाय का ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे आहे जो पण आपण मटणाला मसाला वापरतो तो मटण ग्रेव्ही असू द्या, गरम मसाला असू द्या किंवा जो आपण चिकन मसाला वगैरे असतो तो तुम्ही यूज करू शकता. धना पावडर, जिरा पावडर आणि हळद. अजून तुम्ही कोणतेही गरम मसाला वगैरे तुम्ही ॲड करून टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. घरचा एक वर्षभर टिकणारा काळा मसाला, लाल तिखट, सर्व मसाले तुम्ही टाकायचे आहेत. आता सगळे मसाले झाले तर तुम्हाला आता मी बनवायची प्रोसेस सांगते. जितकी आवश्यकता आहे ना तितकं तुम्हाला पाणी गरम करायचं आहे. इथे मी एक दोन ग्लास पाणी इतकं घेतलेलं आहे, त्याच्याबद्दल पण अर्धच टाकणार आहे, पण तुम्हाला जितकं हवं असेल तितकं तुम्ही बघू शकता. तुम्ही कांद्याचा कलर सुद्धा बदलत आहे. अजून एक आपल्याला दोन ते तीन मिनिट कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजला पाहिजे. आता बघा, इथे मटकी बनवली आहे सुकी, कारण मी फक्त एकट्यानेच श्रावण पाळायला आहे, बाकी कोणीच घरी श्रावण वगैरे पाळायला नाही, त्याच्यासाठी ही माझ्यासाठी सुकी मटकी बनवली आहे. तर मटकीची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर याची लिंक मी देईल, माझ्या ऑलरेडी यूट्यूब चॅनलवरती आहे. तुम्ही बघा, सुकी मटकी बनवली आहे, चपाती बनवलेली आहे. तर तुमच्या घरी कोणी कोणी श्रावण पाळला आणि कोणी नाही पाळला तेही मला कमेंट करून सांगा. आमच्या घरी तर मी फक्त एकट्यानेच पाळलेला आहे, त्याच्यामुळे आमच्या घरी असं आज खिमा वगैरे चालू आहे. तर तुम्ही पाळता की खाता कमेंट करून सांगा. ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण रेसिपी बघा, स्किप न करता. इथे बघा, कांदा भाजून झाल्यावरती टोमॅटो, मिरची जे आपण चिरून घेतलं होतं, लसूण वगैरे ते सगळं भाजून घेतलं आणि पूर्णपणे ते सुके मसाले घातले होते जे पण मी तुम्हाला दाखवले होते, ग्रेव्ही मसाला, गरम मसाला आणि लाल तिखट वगैरे.
चवीपुरतं मीठ टाकून घ्या. मीठ आपण थोडंसं कांदा भाजताना सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे तुम्ही चवीनुसारच मीठ टाका, नाहीतर भाजी खरट होऊन जाईल. आता बघा, जो पण तुमच्या घरी साठवणीचा मसाला असेल ना, म्हणजेच की आपण काळा तिखट वगैरे बोलतो ना, वर्षभर टिकणारं, ते टाकून घ्यायचं. त्याशिवाय अजिबात भाजीला चव वगैरे येत नाही. तुम्ही कोणतं वापरता तेही सांगा. आम्ही गावाकडचंच मसाला वापरतो. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे. तर या मसाल्यामध्ये आपण तर या मसाल्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मग ह्या मसाला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असा शिजू द्यायचा तेल सुटेपर्यंत. तसं बघा, दोन ते तीन मिनिटंच व्यवस्थित शिजलं ना की तेल वगैरे सुटतं आणि व्यवस्थित मसाला भाजला जातो. मग आपल्याला चिकनचा खिमा टाकून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला खिमा टाकून घ्यायचा आहे. बघा,
अर्धा किलो आहे.
हा अर्धा किलो चिकनचा खिमा आहे. हा व्यवस्थित सगळा मिक्स करून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याला चिकन भुर्जी सुद्धा म्हणू शकता किंवा चिकन खिमा. जर हे असं शिजवून घेतलं ना तर लगेच शिजलं पण जातं. थोडंसं पाणी टाकायचं आणि मग शिजवायचं. जर तुम्हाला जास्तच जर असं असं रस्सासारखं हवं असेल तर थोडंसं पाणी टाका, नसेल हवं असेल तर तुम्ही असंही दहा पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि वरून मस्त अशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे खायला छान लागतं. तर गाईज, फायनली आपलं हे चिकन खिमा तयार आहे. तुम्ही ह्याला चिकन भुर्जीसुद्धा बोलू शकता. अगदी मस्त शिजलेलं आहे बघा, दहा ते पंधरा मिनटं ह्याला मस्त शिजवून घेतलेले आहे. तुम्हाला आणखीन याच्यात पाणी जर ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण इथे आम्ही पाणी वगैरे ॲड केलेलं नाही, कारण आम्हाला अशीच चिकन भुर्जी खाणार आहोत. तर सॉरी, मी खाणार नाही आहे, तर श्रावण पाळलेला आहे आणि बाकीचे सगळेच खाणार आहेत. तर फायनली तर कसा वाटला पूर्ण हा चिकन खिमाचा ब्लॉग तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि एक नक्की कमेंट करा की श्रावण तुम्ही पाळलाय की नाही. तर आता आपण सगळे खाऊया मटकी आणि चपाती. तर मटकीची सुद्धा रेसिपी मी तुम्हाला सांगितली आहे ऑलरेडी, माझ्या चॅनलवरती आहे, जाऊन बघा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.